छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उभा असलेल्या उमेदवारांनी बुधवारी वेरूळ येथे 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांची भेट घेऊन जय बाबाजी भक्त परिवाराचा पाठिंबा मिळावा अशी विनंती केली आहे.
या निमित्तानं 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांची श्री क्षेत्र वेरूळ येथे उपस्थिती होती. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उमेदवार संदीपान भुमरे, विद्यमान खासदार इम्तियाज जलील, अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत, अपक्ष उमेदवार जे. के. जाधव, अपक्ष उमेदवार संजय भास्कर शिरसाट व शिर्डी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भारत संभाजी भोसले या सर्वांनी बाबाजींचे आशीर्वाद घेतले. बुधवारी झालेल्या बैठकीमध्ये 7 मतदारांमध्ये पाठिंबा देण्यात संदर्भाचा निर्णय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 10 तारखेला घेण्यात येणार असून तो निर्णय सर्व प्रसिद्धी माध्यमांना अधिकृतपणे कळवण्यात येईल. आज कुठल्याही उमेदवारासंदर्भात पाठिंबाचा निर्णय झालेला नाही, असं जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं राजकीय समितीचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी कळवलं असून भेटीदरम्यान जिल्हा संपर्क सेवक शेखनाथ दादा होळकर, जनार्दन अण्णा रिंढे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Ramlal Nimbore, AIN news, Khultabad.